हिंदू स्वराज्याचे रक्षक क्षत्रिय कुलावंतस छत्रपती संभाजी महाराज यांनी जो शौर्य पराक्रम दाखवला आणि या हिंदू धर्माच्या आणि हिंदू स्वराज्याच्या रक्षणासाठी अनेक हाल अपेष्टा सोसल्या त्या सर्व मुलांना दाखवून त्यांनी आपल्या संस्कृतीबद्दल त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल मुलांच्या मनामध्ये एक खोल ठसा निर्माण केलेला आहे हे आज जरी एक बीज वाटत असलं तरी हा वटवृक्ष होईल आणि कुणाच्या स्वप्नात सुद्धा न येणारी कल्पना त्यांनी साकार करून दाखवली आणि त्याबद्दल मी आणि आम्ही आपण सर्व त्यांचे अत्यंत करून आहोत छत्रपती संभाजी महाराज सर <गणी> आत्तापर्यंत तीन हजार नऊशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांना चित्रपट दाखवण्यात आलेला आहे फ्रीमध्ये त्या संदर्भात काय सांगणार सर्व मुलं अत्यंत सामान्य परिस्थितीत होती हे आज पाहू तर कुठल्याही मल्टिप्लेक्स त्या थेटरला गेलेली नाही त्यांना त्या थेटरला मिळून वैदिक स्वरूपामध्ये त्यांच्यामध्ये स्मृती बुजवण्याचं आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं समर्पण शौर्य आणि पराक्रम दाखवण्याचं कार्य झालेलं आहे याचा निश्चितच आपल्याला पुढच्या पिढीला फारच फायदा होईल समितीला काय सांगू उद्योग आहोत समितीला मी समितीचे आभार मानतो आणि समितीच्या समितीला अनेक अनेक शुभेच्छा व्यक्त करतो जय जय महाराज छत्रपती संभाजी महाराज तो अतिशय स्तुत्य उपक्रम राबवला यामुळे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा ही आमच्या मुलांना ऐकायला मिळाली त्याचबरोबर आमचे जवळजवळ कळवण शहरातील सर्वच शाळांमधील विद्यार्थ्यांना हा चित्रपट पाहायला मिळाला त्यासोबतच आम्हा शिक्षकांना सुद्धा यांची शौर्यगाथा बघायला मिळाली आणि त्यामुळे नि निश्चितच विद्यार्थ्या विद्यार्थ्यांच्या चरित्रघडणीवर खूपच चांगला परिणाम होईल अशी आम्हाला आशा आहे आणि त्यामुळे आम्ही शिवस्मारक समितीचे सर्व शिक्षकांच्या वतीने आणि पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने आभार देखील मानू इच्छित तुमच्या शिक्षण संस्थेमध्ये सर्वच विद्यार्थी यशमंत नसतात काही गरीब पण असतात तर ते गरीब विद्यार्थ्यांना बघायला मिळाला नसता हो सर बरोबर आहे कारण आमच्याकडे जिल्हा परिषद म्हटलं की सर्व स्थळागाळातील विद्यार्थी हे शाळेमध्ये शिकत असतात काही विद्यार्थी असे असतात की त्यांना थिएटर काय असतं हे सुद्धा माहिती नसतं अशाही विद्यार्थ्यांना या उपक्रम हा चित्रपट बघायला मिळाला आणि त्यांची गाथाही बघायला मिळाली त्यामुळे विद्यार्थी आणि पालक वर्गातून सुद्धा खूप आनंद व्यक्त होत आहे समितीला काय सांगायचं असेच उपक्रम शिवस्मारक समितीकडून इथून पुढेही राबवत ांपासून सगळ्यांपर्यंत ज्या ज्या संधीमधून पोचवता येईल त्या संधीने हा पोचवण्याचं काम आपली स्मारक समिती निश्चित करणार आहे त्याचाच एक भाग म्हणून हा जो काही शावा पिक्चर भारतभर रिलीज झाला आणि ज्यावेळेस एक तरुणाईचा तो पिक्चरकडे बघण्याचं म्हणजे तिकीट मिळत नव्हतं आणि तरुणाईचा ओघ इतका जोरात होता आणि त्याच वेळेस आमच्या स्मारक समितीचे अध्यक्ष भूषणदादा पगार यांच्या मनात एक संकल्पना आली की आपण आपल्या आप तालुक्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा पिक्चर आपल्या माध्यमातून दाखवण्याचा मनोदय त्यांच्या मनात आला आणि त्याचाच एक भाग म्हणून गेल्या सत्तावीस फेब्रुवारीपासनं सटाणा येथील चित्रपटगृहात हा पिक्चर दाखवण्याचं काम ही स्मारक समिती सातत्याने करत आहे चार पाच हजार विद्यार्थ्यांनी या चित्रपट बघण्याचा लाभ या ठिकाणी घेतलेला आहे आणि आजच्या वर्धापन जरी सटाण्याला पिक्चर दाखव इतिहास आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या तलागाळापर्यंत पोहोचवण्याचा मानस आपल्या समितीचे अध्यक्ष भूषणदादा पगार यांच्या मना कायमच आहे त्याचाच एक भाग म्हणून हा एक अतिशय नौका आणि महाराष्ट्रात दखल घेईल असा उपक्रम की आपल्या विद्यार्थ्यांना शिवाजी महाराजांबरोबर शंभू सुद्धा समजले पाहिजे म्हणून केलेला हा एक प्रयत्न की गेल्या सत्तावीस फेब्रुवारी पासन विविध वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना आपण हा

मानस जशी गावात हा दाखवण्याचा दोनशे पंचवीस मुलं आर केचे सातशे मुलं आणि जानगाईचे शंभर मुलं असं एकूण तीन हजार नऊशे बहात्तर मुलांना आजपर्यंत छावा चित्रपट दाखविण्यात आलेला आहे ही परंतु तालुक्याच्याच वतीने नाही तर नाशिक जिल्हा आणि राज्याच्या वतीने राज्यात हा असा अभिनव आणि एकतो उपक्रम झालेला आहे त्याच्यामुळे त्यांचं स्वागत करणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे आणि असंच इथून पुढेही त्यांच्या हातून नवनवीन उपक्रम घडो देशाची सेवा घडो कारण आपण जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करत असतो परंतु ह्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करण्यामागे त्या वीर पुरुषांचं महापुरुषांचं योगदान काय आहे आणि त्यांनी शिकवलेले नीती कोणते आणि त्या नीतीमूल्यान पायावर पाय ठेवून पाय आपण हे असे अभिनव उपक्रम करून आणि समाजाप्रती जीच खरे त्यांना आदरांजली